नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत भेंडी फ्राय किंवा मसाला भेंडी म्हणू शकतो आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई गॅसवरती ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. कधीही जिरी अगोदर टाकायची नाही, मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरी टाकायची, कारण मोहरी तडतडायला वेळ लागतो, जिरी लगेच करपते. त्यामुळे कधीही तुम्ही रेसिपी कोणतीही ट्राय करत असाल तेव्हा मोहरी अगोदर टाका. ही आजची खास टिप्स तुमच्यासाठी स्पेशल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाका. लसूण काही जास्त परतायची गरज नाही, कारण आपण भेंडीबरोबर परतलं तरी खुसखुशीत कुरकुरीत होऊन जाईल तो. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा उभा चिरून टाकायचा आणि थोडासाच टाकायचा, कारण कांद्यामुळे एक वेगळा फ्लेवर येतो, एक वेगळी चव लागते भेंडी. दररोज तीस तीस भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही पद्धत ट्राय करून बघा एकदा. आणि त्यानंतर कांदा असा थोडासाच परतायचा, जास्त नाही परतायचा, त्याचे सुट्टा झाला पाहिजे तो, असा सिंगल सिंगल पीस झाले पाहिजे त्याचे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी घालायची. भेंडी गोल चिरून नाही घालायची, गोल चिरून घातली की मग तीच चव लागते, तेच दिसायला तशीच दिसते जशी आपण नॉर्मली भेंडी करतो. तर त्यापेक्षा आपण वेगळं म्हणून आपण त्याला उभं चिरून घ्यायचं. उभ्या चिरल्यामुळं काय होतं, ते कुरकुरीत जास्त होती आणि त्याचं मॉइश्चर लवकर कमी होतं. आणि त्याच्यामुळे मग भेंडी शक्यतो उभी चिरून घाला. अशा नॉर्मल भेंडीची भाजी करताना आपण गोलच कट करतो, पण ह्या भाजीला अशी उभी लागते. मग त्यानंतर त्याच्यावर ते थोडंसं परतून घ्या भेंडी तेलामध्ये, छान अशी सगळ्या भेंडीला तेल लागलं पाहिजे असं छान परतून घ्यायचे. आणि त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर एक पाच मिनटंही नाही लागणार, 3 ते 4 मिनटात तुम्हाला छान अशी भेंडी मऊ होऊन जाईल, मऊ होऊन जाईल. आणि नंतर झाकण काढून घ्यायचं आणि छान भेंडीला परतून घ्यायचं. भेंडी तोपर्यंत परतायची जोपर्यंत त्याच्यामध्ये अशी तार आल्यासारखं आहे ना ते कमी होत नाही, कारण त्याच्यामुळे भेंडी चिकट होते. आपण म्हणतो ना भेंडी चिकट होते, छान लागत नाही, त्याच्यामुळे कशामुळे होते, त्याच्यात मॉइश्चर असलं की मग ते भेंडी मऊ होते. म्हणून मग थोडंसं त्याच्यातलं पाणी कमी होण्यासाठी आपण त्याच्या तेलामध्ये छान असं फ्राय करत राहायचं, त्याला छान असं हलवत राहायचं. हलवल्यानंतर मग भेंडीचे असे तार कमी झाले ना की मग भेंडी कुरकुरीत व्हायला सुरुवात होते. आणि त्यानंतर मसाले टाकायचे. मसाले टाकायची गडबड करायची नाही, कारण मीठ टाकलं की भेंडीला पाणी सुटायला चालू होतं आणि त्याच्यामुळे भेंडीचं चिकट होते. त्यामुळे मसाले शेवटी टाकायचे सगळ्यात. नंतर भेंडीचे असं छान तार सुटायची कमी झाली आणि छान कुरकुरीत व्हायला लागले की मग त्याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची अर्धा चमचा एवढी हळद. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही दररोजच्या भाजीला वापरता ते तिखट, काळं तिखट म्हणू शकता किंवा मिरची पावडर टाकली तरी चालेल. थोडासा गरम मसाला आणि त्यानंतर टाकायचं मीठ आणि सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाला थोडासा भाजल्यासारखा झाला की तेलामध्ये मिक्स झाला की त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. जरासं जाडसरच बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. आणि ते तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट, तुमच्याकडे जे चिवड्यामध्ये डाळ्या टाकतात ते डाळा असेल तर त्याची भरड करून ते जरासं असं ओबडधोबड बारीक करून टाकलं तरी त्याची चव अति उत्तम लागते. पण माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे म्हणून मी आता शेंगाचं कूट टाकते. शेंगाच्या कुटानेही चव छान येते, क्रिस्प येतो शेंगदाण्याला, जे जाडसर शेंगदाणे ठेवलेले असतात त्याला. आणि त्यानंतर छान असं शेंगाचं कूट परतून घ्यायचं, थोडंसं क्रिस्प होईपर्यंत त्याला हलवत राहायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. भाजी झाकून ठेवायची नाही. भाजी झाकून ठेवली की त्याच्यामध्ये मॉइश्चर, त्या वरच्या वाफेमुळे मॉइश्चर येतो आणि भेंडी कुरकुरीत राहत नाही, मऊ व्हायला सुरुवात होते. त्यामुळे भाजी थोडीशी कोमट थंड असं होईपर्यंत हलवत राहायचं झाकून न ठेवता. आणि कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर त्याचे फोटो कमेंटमध्ये टाकून द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
'Cause you were mine. Because you were mine.